संग्रामने कारमध्ये बसून आधी मास्क लावले, मग फोन चालू करून रेकॉर्डिंग ऐकू लागला. राम बोलू लागला, तू मेहता ग्रुपचं नाव ऐकलंय? मी त्याचा बॉस संग्राम मेहताच्या आत्याचा नवरा, त्याचा मामा आहे. पण तुला कसं माहीत असणार हे संग्रामला सुद्धा माहीत नाही. मग सीडचा आवाज आला, मी कसे काय खरे समजू? तुम्ही खरे बोलत आहे. मग रामचा आवाज आला, हे बघ, हा फोटो माझ्या लग्नाचा आहे. ही माझी बायको आहे. ही संग्रामची आत्या आहे. हा माझा साला आहे, म्हणजे संग्रामचा बाप. फोनमध्ये फोटो आहे, तो उघडून बघ, सीड संग्रामला म्हणाला. त्यात खरंच फोटो होता. संग्रामने उघडून पाहिलं. हा खरं तर त्यांच्या लग्नाचाच फोटो होता. संग्रामला धक्काच बसला, कारण जेव्हापासून त्याने आत्याला पाहिले तेव्हापासून त्याने तिला फक्त पांढऱ्या साडीत पाहिले आणि त्याने रामला नोकर म्हणून पाहिले. हे काय कोडे आहे? पुढचे रेकॉर्डिंग ऐकण्यासाठी त्याने रेकॉर्डिंग चालू केले आणि रामचा आवाज ऐकू आला. तुला आणखी सांगू का? तो पृथ्वी आहे ना, तो माझा मुलगा आहे. आमची ही कंपनी त्यानेच उभी केली आहे. तो संग्रामच्या कंपनीचे कपडे चोरतो आणि इथे आणतो. मग तो क्लायंट इकडे पाठवतो. आम्ही सगळे विकून टाकतो, सगळे पैसे आमचे. आता आम्ही संग्रामची कंपनी खाली करून इथून बाहेर पळून जाऊ. तुला कंपनी घ्यायची आहे तर घे, माझ्या बायकोच्या नावावर आहे. यानंतर आवाज बंद झाला. हे संग्रामचे पैसे घेऊन पळून जातील का? त्यांना अजून संग्रामबद्दल माहिती नाही आहे. मी माझी कंपनी वाचून त्यांची देखील खरेदी करेन. सीड, आता काय विचार केला आहेस? काय करायचं? संग्राम डोळे मिटून त्याच्या अंदाजामध्ये बोलला. त्याच्या आवाजातच मृत्यू दिसत होता. तसे तर त्याचा चेहराच भीतीदायक होता आणि काही तो आवाज असा काढायचा की त्याचा आवरा धोकादायक वाटत होता. मला सांग, तू सांगशील ते करू आपण. आता अजून तर एक राऊंड बारचा लावायचा आहे. तुझ्या वडिलांच्याबद्दलही माहिती काढायची आहे. अनेक गुपिते उघड करायची आहेत. पण मी तर काहीतरी वेगळं करायला आलोय. मी मनालीला शिफ्ट व्हायचं ठरवलंय. तिथे एक कंपनीही घेतली आहे माझ्या सलोनीजवळ. मी तुला त्या दिवशी सांगितलं की तिने मला ओळखलंही नाही. ती संग्रामचा तिरस्कार करते, म्हणून आता मी संग्रामला मारून इथून निघून जाईन. तिथे मी शरद म्हणून जगेन, कुणाला काही कळणार नाही. काय खरंच? हे चांगलं आहे. आता तुला स्वतःसाठी जगता येईल. हो, कंपनीचं काय करायचं? तू माझं ऐकून घे. त्याने त्याला संपूर्ण योजना समजावून सांगितली. अरे वा, मजा आली ऐकून. एवढी मजा येते मग करायला किती मजा येईल. सीड टाळी वाजवत बोलला, हे तू गाडी नीट चालव, नाहीतर आपले काम इथेच तमाम होईल. संग्राम त्याला टाळी वाजवताना पाहिल्यावर बोलला. संग्रामने रात्रभर बसून कंपनीची सर्व कागदपत्रे तयार केली. त्याने कंपनीतील सर्व कापड रातोरात बाहेर काढले. त्यातील काही शर्ट बनवण्यासाठी योग्य ते विकले. 3 ट्रकमध्ये पॅक करून मनालीला पाठवले.
आता कंपनी पूर्णपणे रिकामी झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण कंपनीत आले. तेव्हा कंपनीची अवस्था पाहून आश्चर्यचकित झाले. पृथ्वी भैया स्टोअरची जबाबदारी सांभाळत होते. संग्रामने त्यांना सर्वांसमोर विचारले, भाई तू हे काय केले? आम्हाला माहीत आहे की तू याआधी छोट्या मोठ्या चोरी करायचा, पण यावेळी तू संपूर्ण कंपनीच रिकामी केली. मी तर उद्ध्वस्त झालो आहे. तुम्ही सर्व उद्ध्वस्त झाले आहे. पण तुम्ही लोक काळजी करू नका, तुम्हाला या महिन्याचा पगार मिळेल. संग्राम त्याच्या छातीवर हात ठेवून खुर्चीवर बसला. भाई तिथून पळून गेला. संग्राम पोलिसांना फोन करून त्याला अटक करेल अशी भीती त्याला वाटत होती. संग्रामने आदल्या रात्री तयार केलेली कंपनीची कागदपत्रे सीडला दाखवली. संग्रामने कंपनी त्याच्या नावावर हस्तांतरित केल्याचे सीडने पाहिले. तो संग्रामकडे पाहत म्हणाला, तू हे केलंस, आता पुढचं काम माझं आहे, तू पाहतच राहा. तो पुन्हा वेश बदलून आत्याच्या कंपनीत पोहोचला. रामने त्याला बसवले. काय, संग्रामने कंपनी विकली का? आत्ता येताना बोलली. सीडने पाहिले होते की या दोघांशिवाय इथे कामगाराच्या नावाने फक्त एक शिपाई आणि एक गेटकीपर होता. हे पहा, तुम्हाला विश्वास बसत नसेल तर स्वतः पहा. आता मी ती विकण्याचा विचार करत आहे आणि तुमची ठेवण्याचा. सीड त्याचे पेपर दाखवत बोलला. आत्याने ते पेपर पाहिले तर हैराण झाली. तुम्ही ही किती किमतीला विकणार? मी ती 1.5 करोडला विकत आहे. विकत घेतली आहे, तेवढ्याच किमतीला विकेल. पण तुम्हाला खरेदी करायची असेल तर या कंपनीची किंमत वजा करून उरलेली किंमत द्या. हे पहा, आमची कंपनी 60 लाख रुपये आणि तुमच्या कंपनीचे 1.5 करोड वजा करून 90 लाख रुपये होत आहेत. राम बोलले. कमाल आहे, मी 1.5 करोड लावले ते पण तुम्हाला जास्त वाटत आहेत. ठीक आहे, मी लाखभर कमी करतो, तुम्ही मला एकूण 90 लाख रुपये द्या. सीड बोलला. आम्ही आपापसात बोलतो म्हणून ते साईडला गेले. ते पृथ्वीशी बोलले. पृथ्वी म्हणाला, संग्राम तर आता खाली झाला आहे. मला वाटतं की आत्तापर्यंत त्याला अटॅक आला असेल. तो पुन्हा उठू शकणार नाही आणि आपण त्याला उठू देणार नाही. चला डील करू. मग आत्या आणि राम आत आले आणि त्यांनी डील केली. त्यांनी त्यांची कंपनी त्याच्या नावावर केली. त्यानंतर सीडने संग्रामची कंपनी त्यांच्या नावावर केली आणि त्याच्याकडून सर्व पेपर्स पैसे घेतले. त्यानंतर सीडने त्यांना बाहेर सोडले. ते जाताच सीडने संग्रामला फोन केला. काही वेळाने तेथे काही लोक आले आणि त्यांनी सीडसोबत कंपनी पाहिली आणि नंतर 60 लाख रुपये देऊन सीडकडून कंपनी विकत घेतली. आता सीड सर्व पैसे घेऊन संग्रामकडे आला. येथील बँकेतील सर्व पैसे त्याने आधीच मनालीच्या बँकेत ट्रान्सफर केले होते. संग्रामने मुद्दाम संध्याकाळी आत्यासमोर ढोंग केलं. आत्या, आता आपलं काय होणार? मी तर उद्ध्वस्त झालोय. आता आपण जगायचं नाहीये. आता मला जगायचं नाहीये.
मी जातोय असं म्हणत तो तिथून निघून गेला. आत्याने त्याला थांबवण्याचं नाटक करून दोनदा हाक मारली आणि मग त्याला जाताना पाहत राहिल्या. संग्राम थोडा पुढे आला आणि सीडच्या गाडीत बसून विमानतळावर आला आणि मग दोघेही मनालीला पोहोचले. दुसऱ्या दिवशी जेव्हा आत्या आणि पृथ्वी कंपनीत गेले, पण ते आश्चर्यचकित झाले जेव्हा संग्रामचे कायदेशीर सल्लागार अर्जुन यांनी त्यांना कंपनीत येण्यापासून थांबवले. तो म्हणाला, सर, संग्राम सरांनी तुमची एंट्री बंद केली आहे. ही नोटीस पहा. पण ही कंपनी आम्ही विकत घेतली आहे. हे पेपर बघा, पृथ्वी म्हणाला. पेपर बघून अर्जुन हसला आणि म्हणाला, तुम्ही कदाचित ते पेपर नीट वाचले नसतील. हे पेपर्स या कंपनीचे नाहीत. हे खोटे पेपर आहेत. संग्राम सरांनी ही कंपनी विकलीच नाही, अजूनही त्यांच्याकडेच आहे. हे बघा, जाण्यापूर्वी त्यांनी मला ती सांभाळण्याचे अधिकार दिले आहेत. हे बघा, असे म्हणत त्याने फोनवरचे कॉन्ट्रॅक्ट दाखवले. पृथ्वीला धक्काच बसला. त्याने आईवडिलांकडे पाहिले. त्यांचे चेहरे पांढरे झाले होते. बेटा, तिकडे चल, तो तिथेच असेल, त्याला विचारूया, आत्या म्हणाल्या. त्यानंतर ते तिथून त्याच्या कंपनीत आले तर तिथे काम सुरू होते. त्यांना थोडा दिलासा मिळाला. जेव्हा ते वरच्या मजल्यावर ऑफिसमध्ये पोचले तेव्हा तिथे सीडऐवजी इतर लोकांना पाहून पृथ्वी म्हणाला, कोण आहात तुम्ही? इथे काय करताय? सीड कुठे आहे? अरे, आम्ही या कंपनीचे मालक आहोत. तुम्ही कोण आहात? ते बोलले. आणि आम्ही कोणत्याही सीडला ओळखत नाही. ही कंपनी तुम्ही विकत घेतली आहे का? आम्ही तिचे जुने मालक आहोत. आम्ही ही कंपनी सीडकडे पाठवली होती. हे बघा मिस्टर, हे पेपर आहेत. आम्ही कालच ही कंपनी विकत घेतली आहे. मला असे थांबवणारे तुम्ही कोण? असे म्हणत त्याने त्यांना बाहेर काढले. पृथ्वीला हृदयविकाराचा झटका झाला. त्यांनी त्याला तात्काळ रुग्णालयात नेले, मात्र ते त्याला वाचवू शकले नाहीत. त्याचा मृत्यू झाला. दोघे बसून रडत होते. पैसाही गेला आणि मुलगाही गेला. हे सर्व घडेल असे त्यांना वाटले नव्हते. पृथ्वीची पत्नी सर्व दागिने आणि पैसे घेऊन आई वडिलांच्या घरी गेली. तिने प्रतापलाही सोबत नेले. आता दोघेही एकटे राहिल्याने ते उत्तराखंडला संग्रामच्या वडिलांकडे गेले. मनाली. संग्राम आणि सीडने येऊन या कंपनीचा कायापालट केला. सर्व कामगार आनंदी झाले आणि ते अधिक मन लावून काम करू लागले. संग्रामने ते हॉटेल विकत घेतले आणि त्याचे रूपांतर त्याच्या घरात केले. आता तो रोज सलोनीला येताना जाताना पाहत असे. सलोनीला माहीत नव्हते. सलोनी त्या दिशेने बघायची तेव्हा तो लपायचा. त्या दिवशीची सगळी खबर त्याला कायदेशीर सल्लागाराकडून कळली. संग्रामला थोडं दुःख वाटलं, पण सीडने त्याला समजावले, तू दुःखी का होत आहेस? यात तुझा काही दोष नाही. त्यांनी जसे पेरले होते तसंच झालं. यात कोणाचाही दोष नाही. सीड त्याला समजावत म्हणाला, तसं नाही, खरं तर तो कसाही असला तरी मी त्याला लहानपणापासून भैया भैया म्हणत होतो. ही आत्याच माझ्यावर खूप प्रेम करत होती. दुःख होतंय की तिने माझ्याबरोबर असे केले. त्याला लहानपणीच्या गोष्टी आठवत होत्या.
कशी त्याला तिच्या मांडीवर खेळवत असे आणि भैया त्याला बाहेर फिरायला घेऊन जायचा. कोण कधी बदलेल हे कोणी कोणाबद्दल सांगू शकत नाही. संग्राम पृथ्वीच्या मृत्यूवर शोक करण्याचा विचार करत होता, पण सीडने समजावले, तू त्यांच्यासाठी मेलेला आहेस, असा विचार करू नको. ते तुझे नातेवाईक आहेत, त्यांनी तुझ्याबरोबर काय काय केलं त्याचा विचार कर, मग तुला समजेल की जे काही झाले ते चांगलेच झाले. देव त्याच्या आत्म्याला शांती देवो. संग्राम अजूनही भैयासाठी मनापासून प्रार्थना करत होता. मनालीला आल्यावर शंभू सिद्धार्थ आणि सीड झाला होता आणि संग्राम शरद झाला होता. त्याने घरामध्ये त्याची खोली अशा प्रकारे बनवली की तिथून सलोनीची खोली आणि बाल्कनी स्पष्ट दिसत होती. तो रोज सकाळी उठल्याबरोबर बाल्कनीत येऊन बसायचा. सलोनी ही सकाळी मॅडमसोबत बाल्कनीत बसून चहा प्यायची. सलोनीने त्याला अनेकदा तिथे पाहिले होते. तिने त्याच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. फक्त एकदा त्या बाजूला पाहून त्याच्याकडे पाठ करून बसायची. तो असेच तिच्याकडे बघत राहायचा. मॅडमचा चेहरा त्याच्याकडे असायचा, पण त्यांची दूरची नजर कमजोर होती. त्यामुळे कोणीतरी बसले आहे हे त्यांना दिसत होते, पण ते कोण होते, कुठे बघतोय काहीच कळत नव्हतं. हळूहळू सलोनीलाही सवय झाली. तिला वाटलं तो त्यांच्यासारखाच तिथे बसत असेल. संग्राम रोज सलोनीकडे बघायचा, त्यामुळे त्याला हे तर कळलं होतं. ती जरी पाठ करून बसायची तरी ती एकदा बाहेर आल्यावर त्याच्याकडे बघायची. याचा अर्थ तिला तो आवडत होता. एके दिवशी संग्राम दरवाजाच्या आत उभा राहून त्या बाजूला बघू लागला. सलोनी बाल्कनीत आल्यावर तिने संग्रामच्या बाल्कनीकडे नजर टाकली, पण तिथे कोणीच नव्हते. मग ती त्या दिशेला तोंड करून बसली. मॅडमशी बसून बोलत असताना तिने एक दोन वेळा समोरच्या बाल्कनीकडे पाहिले. मग ती बोलू लागली. संग्रामला हे पाहून खूप छान वाटत होते. मग तो बाहेर येऊन बाल्कनीत बसला. सलोनीची नजर त्याच्यावर पडताच ती सरळ बसली. संग्राम हसला. सीड उशिरा उठायचा. आज तो लवकर उठून त्याच्याकडे आला. त्याने आधी संग्रामकडे पाहिलं आणि मग त्याच्या नजरेकडे बघत पुढे पाहिलं. सलोनीला पाहून सीडला समजले, असं आहे तर सकाळी उठण्याचे तुझे कारण हे आहे तर. वा भाई वा, मी जगाला जोरूचे गुलाम होताना पाहिले आहे, पण तुझ्यासारखा गुलाम मी पहिल्यांदाच पाहिलाय. देवानंद गाणं म्हणत राहिला आणि तू तर तिच्या घरासमोर घर बांधलेस. तू कोणत्या जमान्यातील गाणी ऐकतोय? कोणतं गाणं यार? तेच, एक घर बनाऊंगा तेरे घर के सामने, दुनिया बसाऊंगा तेरे घर के सामने. घर तर तू बनवलं आहेस, आता संसार कधी सेटल करायचा? यार ती तुझ्या समोरच आहे, ती माझ्याकडे बघतही नाही. मी तिला इतके दिवस दाणा घालतोय आणि ती घेतही नाही. फसणं तर दूरची गोष्ट आहे. पण मग मला वाटतं की ती अजूनही माझ्यावर प्रेम करते, म्हणूनच ती माझ्याकडे पाहत नाही. म्हणजे ती अजूनही संग्रामवरून प्रेम करते, म्हणूनच ती शरदकडे पाहतही नाही. संग्राम बोलला. हो, असंच वाटतंय. सीड म्हणाला. मग आता जाताना तो वळला.
मग आत जाताना तो वळला आणि म्हणाला, आज दिवसभर इथेच बसायचे का? 9 वाजत आले. काय पण आज या दोघी का गेल्या नाहीत? संग्राम उठत बोलला, त्या शाळेत आहेत, काही कारणास्तव आज सुट्टी असू शकते. चला, आपल्याला आपले लक्ष पूर्ण करायचे आहे. असे म्हणत सीड तयार होऊ लागला. संग्रामही झपाट्याने उरकू लागला. आज सलोनीमुळे मला उशीर झाला असा विचार करून तो तयार झाला. त्यानंतर दोघेही कंपनीत आले. सगळे कामात मग्न होते. शिवकुमारने त्याला सर्व डिटेल्स सांगितले आणि एका महिन्यात त्यांना टार्गेटपेक्षा जास्त नफा झाला होता. ठीक आहे, यावेळेस सर्वांना बोनस मिळेल. जेव्हा जेव्हा असे होईल तेव्हा तेव्हा, संग्राम म्हणाला. हे ऐकून सर्व कामगार आनंदी झाले. संग्रामने शर्ट उचलून त्याकडे पाहिले. ब्रँडचं नाव वाचून तो हसला. ब्रँड होता शरद सलोनी. आज सलोनीला सुट्टी होती म्हणून मॅडम तिला घेऊन बाजारात गेल्या. मौलीही सोबत होती. त्यांनी खूप काही विकत घेतले. मग ते रेस्टॉरंटमध्ये येऊन बसले. जेवताना ती असेच बोलत होती. मॅडमला गरम होत होतं. त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. ते पटकन घरी आले होते. घरी आल्यावर मॅडम म्हणाल्या की मी खूप थकले आहे, मी विश्रांती घेते. सलोनीला त्यांचं टेन्शन आलं होतं. त्या जेवायलाही खाली आल्या नाही म्हणून तिने वरच्या मजल्यावर जेवण आणले. पण मॅडमने फार काही खाल्ले नाही. मग रात्र झाली. सलोनी त्यांना भेटायला आली. त्या झोपल्या होत्या. मग सलोनीलाही झोप लागली. पण मग काही वेळाने तिचे डोळे उघडले तेव्हा ती परत मॅडमला पाहायला गेली. तिने त्या पडून असल्याचं पाहिलं. ती परत येऊ लागली तेव्हा खाली ग्लास पडलेला दिसला. तिने ग्लास उचलला आणि वर ठेवला. तिने मॅडमकडे बारकाईने पाहिले तेव्हा ती घाबरली. मॅडम घामाघूम होऊन पडल्या होत्या. त्यांचा एक हात छातीवर होता. तिने मॅडमला हलवले पण त्यांनी काही प्रतिक्रिया दिली नाही. ती घाबरली खूप. तिने मौलीला हाक मारली. मौली धावत आली. मौली, जाऊन राजूला गाडी काढायला सांग, मॅडमला काहीतरी झालंय. मौली धावतच राजूच्या घरी गेली. तेव्हा त्याची आई गेट उघडून म्हणाली, तो बाहेर गेला आहे. काय झालं, एवढ्या रात्री विचारायला आली आहे? काकी, मॅडमला काहीतरी झालंय, त्यांना दवाखान्यात न्यावं लागेल. मौली चटकन परत येऊ लागली. तेवढ्यात राजूची आई म्हणाली, ऐक मौली, जरा थांब, मी राजूच्या बॉसला विचारते आणि परत येते. चला काकी, मी पण येते तुमच्यासोबत. त्या क्षणी त्या संग्रामच्या घरी गेल्या. राजूच्या आईने बेल वाजवली. आतून नोकर आला आणि गेट उघडून म्हणाला, हा जी, काय काम आहे? मी राजूची आई आहे. शरद साहेबांना भेटायचं आहे. मी साहेबांना विचारतो, असे म्हणत त्याने फोन लावला. साहेब, राजूची आई आली आहे, ती तुम्हाला भेटायचं सांगत आहे. मग तो त्या दोघांना म्हणाला, जा, सर बोलवत आहेत. दोघीही आत धावले. तेवढ्यात आतून शरद धावत आला.
काय काय झालं आंटी? त्याने राजूच्या आईला विचारले. सर, आमच्या मॅडमला काहीतरी झालंय, त्यांना दवाखान्यात न्यावं लागेल. मौलीला पाहताच सलोनीला काही झाले तर नाही या भीतीने तो घाबरला आणि मग तिच्यासोबत धावत गेला. तो त्यांच्या घरी आला तेव्हा सलोनी मॅडमचे हातपाय चोळत होती. मग त्याला थोडी शांती मिळाली आणि मग त्याने मॅडमला उचलले, तिला गाडीत बसवले आणि हॉस्पिटलमध्ये आणले. त्यांनी त्यांना इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल केले. त्यांच्या मेंदूची नस फाटली होती. त्वरित शस्त्रक्रिया झाली. सलोनी, मौली आणि संग्राम बाहेर थांबले होते. तेवढ्यात आतून एक डॉक्टर आला आणि म्हणाला, यांना रक्ताची गरज आहे. तुमच्यापैकी कोणी त्यांची फॅमिली आहे का? डॉक्टर, नाही, त्यांच्या कुटुंबातील तर कोणी नाही. पण त्यांचा रक्तगट काय आहे? सलोनीने विचारले. ते AB negative. त्यांची फाईल बघत डॉक्टर म्हणाले. माझा रक्तगटही AB negative आहे. संग्राम म्हणाला. ठीक आहे, मग तुमचे रक्त चेक करू, कदाचित उपयोगी होईल. असे म्हणत डॉक्टर संग्रामला घेऊन गेले. त्यांचे रक्त जुळले आणि ते मॅडमला चढवण्यात आले. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. त्या वाचल्या. त्यांना वार्डात आणण्यात आले. सलोनीही त्यांच्यासोबत आली. काही वेळाने संग्राम तिथे आला. तो मॅडमकडे आला तर सलोनी म्हणाली, धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप मदत केली. तुम्ही नसता तर कदाचित मॅडम, असे म्हणत ती रडू लागली. नाही सलोनी, रडू नकोस. संग्राम तिला असे बोलणारच होता की त्याने स्वतःला थांबवून बोलला, तुम्ही रडू नका, आता त्या बऱ्या आहेत, लवकरच घरी येतील, तुम्ही काळजी करू नका. संग्राम म्हणाला. त्याच्या बोलण्यातून सलोनीला प्रोत्साहन मिळाले. ती गप्प झाली. मग मौलीने दोघांसाठी चहा आणला. तिने दोघांना चहा दिला. दोघेही चहा पिऊ लागले. मी तुम्हा दोघींना नेहमी बाल्कनीत चहा पिताना बघायचो. मला वाटायचं की तुम्ही मायलेकी आहात. संग्राम बोलला. नाही, खरं तर त्या मॉडेल स्कूलची प्रिन्सिपल आहेत आणि मी शाळेची एक छोटी शिक्षिका आहे. त्यांची फॅमिली माहीत नाही, सांगत होत्या एक मुलगा आहे. मौलीने फोन केला आहे, येईल. हो हो, तोही त्यांच्यासोबत बसला. हे बघा, तुम्ही आता जा, रात्र खूप झाली आहे, जा आणि आराम करा, आम्ही दोघे आहोत इथे. सलोनी म्हणाली. नाही, मला काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला एकटे सोडू शकत नाही. असे करा, तुम्ही आराम करा, मी जागतो. मौली, असे कर, आधी तू विश्रांती घे, मग मी घेईल, त्यानंतर हे घेतील, आपण असे एक एक करून झोपू. सलोनी म्हणाली. अशीच रात्र निघून गेली. मॅडमला शुद्ध आली होती. त्यांना आता बरे वाटत होते. त्यांना शुद्धीवर आलेलं पाहून सलोनी म्हणाली, मॅडम, तुम्ही तर मला घाबरवले होते. मॅडम, हे समोरच्या घरात राहतात. तुम्हाला इथे आणणारे हेच आहे. यांनीच तुम्हाला ब्लड दिले. सलोनीने मॅडमला संग्रामबद्दल सांगितले. मॅडम त्याला पाहून हसल्या. माहीत नाही का त्यांना तो ओळखीचा वाटला, पण तो त्यांना कुठे भेटला हे आठवत नव्हते. त्या thank you बोलल्या. त्याने हसून मान हलवली. सलोनी मौलीला म्हणाली, तुझा मॅडमसाठी काहीतरी हलके जेवण आण आणि स्कूलमध्ये ऋतू मॅडमला सगळे काही सांगून शाळा चालवायला सांग.
मग ती संग्रामकडे बघत बोलली, तुम्ही पण जावा, आता तर दिवस आहे आणि मॅडम पण बरे आहेत, तुम्ही जा आणि आराम करा. जर तू इथे आहे तर मी घरी जाऊन आराम कसा करू? मी इथेच तुझ्यासोबत राहीन, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. संग्राम विचार करत होता की तिला असे सांगावे, पण त्याच्यात हिंमत होत नव्हती. तो बोलला, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. असे म्हणत तो मौलीसोबत आला. सलोनी त्याला जाताना बघत होती आणि विचार करत होती, यांना मी पहिल्यांदा पाहिलंय, यांना मी पहिल्यांदाच पाहिलंय, पण मला असे वाटते की यांना आधीपासून ओळखत आहे. तिने खूप प्रयत्न केले पण कुठे पाहिले ते आठवत नव्हते. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.